नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या चॅनलमध्ये आपण आता मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आपण काय केलं आहे, थोडंसं छापा बघितला आणि आपला काटा बघायचा राहिला आहे. आणि आपल्याला काय लेट निवांत आपण बघणार, पण निवांत कार्यक्रम व्यवस्थितच करणार आहे आपण. हां, कारण काय होतं, तुम्हाला माहिती आहे ते मला माहीत नाही, मला माहिती आहे ते तुम्हाला माहीत नाही. मग आपण एक विचारांची देवाणघेवाण करू, असा विषय म्हणजे तुमच्या विषय लक्षात आला असेल. आता आपण मुखमैथून किंवा इंग्लिशमध्ये त्याला ओरल सेक्स म्हणतात, त्याच्याविषयी जाणून घेतोय की नेमकी काय दुनिया चालली बुवा, नेमकी कुठं चाललंय, कसं चाललंय आणि चाललंय ती चांगलं चाललंय का वाईट चाललंय, एवढं आपल्याला बघायचे. हे जे आत्ता जो शहराच्या ठिकाणी मुलींचा मुलांचा हा जो सेक्सचा, ओरल सेक्सचा चालू आहे प्रकार, त्याच्यात अख्खी जी भूमिका आहे किंवा कुठून तरी काय माणूस कुठून तरी घेतो. आता मी बोलतोय ना, मी सुद्धा कुठून तरी घेतलेलं आहे, कुठून तरी वाचलेलं आहे. तसं हे सगळं पाश्चिमात्य आहे, भारता देशाच्या आपल्या पवित्र अशा भूमीच्या बाहेरचं आहे, ध्यानात ठेवा. पण ते चालू आहे आता. आणि कसं चाललं आहे बघा आता. आता ती ओरल सेक्समध्ये मुखमैथुनाचा विषयावर आपण हात घालताना हात घालतो व्यवस्थित त्याला. ते करत असताना किंवा मुलामुलीचं ठरलं, आता आपण पुरुष सॅटिस्फाईड म्हणजे तृप्त कसा होतोय आपण कालच्या भागात बघितलं. पण आता स्त्री कशी, ती मुलगी कशी काय सॅटिस्फाय होणार किंवा तृप्त होणार, हे पण महत्त्वाचं आहे. कारण तिथं तृप्त आता बास इच्छा पूर्ण झाली ही भावना मनात येणं गरजेचं आहे. तिला वाटलं ना आता इच्छा तृप्त झाली माझी, आता ओके. पण त्याच्यासाठी मग आता इथं पुरुषाला काय कुठलं सुख मिळत नाही त्याच्यामध्ये, तसं मिळतं भावनिक आतून. कारण तुम्हाला म्हणतोय तेवढीच एक स्त्रीची योनी म्हणजे असा एक विषय आहे की रुपया एवढ्या जागेसाठी मरणाची युद्ध झाली, आता लोक मेल्यात, तोंड असून गेल्यात, आता खून पडत्यात, लहान लहान बाळांना खलास केलं जातंय का तर रुपया एवढ्या जागेसाठी. वाटोळं झाले समाजाचं पार. पण जे चाललंय ते काय चाललंय, कसं चाललंय, आपलं काम आहे तुम्हाला सांगणं. आता बघा, ती स्त्री, ती मुलगी बऱ्याच वेळा बिअर ऑफर करते किंवा वोडका ऑफर करते. कारण बऱ्याच वेळा लाज किंवा आपण एखादा म्हणतो ना, मनाची लाज काय आहे का नाही तुला, काय जनाची नाही मनाची तरी ठेव, ही प्रत्येकात असती. कारण ती काय जनावर नाही, ती पण एक हीच आहे, माणूसच आहे. हा पोरगा पण कॉलेजचा एक माणूसच आहे. लहानपणाचे संस्कार त्यांना कधी कधी वाटतं, मग ती थोडी लाज बाजूला काढण्यासाठी हे व्यसनाचा आहार करतात, आधार घेतात आणि हे घेतात अल्कोहोल. बरं, अल्कोहोल घेऊन द्या, हाय फाय म्हणून, बस्ट म्हणून सिगरेट एक 30 रुपयाला त्या आईस बस्ट, ती आईस बस्ट सिगरेट पण पोरी लय स्टाईलमध्ये वाटतात, तुम्हाला माहीत नाही. आता ते सगळं झालं, तिने तर फुल रिस्पॉन्स दिला. आता तिथं आता अंकाचा दुसरा भाग चालू होतो, म्हणजे त्याला म्हणतात काटा, छपान काटा. आता काटा असा चालू होतो की ह्याचं भागलं पण इथं कसं भागायचं आता. मग ह्याच्यासाठी अशी सिस्टीम आहे, क्लिटोरस नावाचा जो योनीचा भाग आहे हा. आता तुम्ही कधी कुत्र्याला पाणी पिताना बघितलंय का? कुत्रं पाणी कसं पितं बघा तुमच्या आयुष्यात आठवून, चटा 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 वास ते असं पटापट जिभेने ओढतं, ते पाणी पितं, कारण त्याला हात नाहीत बिचाऱ्याला, गालाच घेऊ शकत नाही, पाणी ओतू शकत नाही आणि फुटानं घेऊ शकत नाही, ते काय घेऊ शकत नाही. त्याच्यामुळे ते काय करतं, तोंडाने पाणी पितं जिभेने. ह्या प्रकारामध्ये फक्त तो पोरगा कॉलेजचा किंवा पुरुष त्या जिभेचा वापर करतो आणि जिभेच्या वापराने ते क्लिटोरस ते स्पर्श करतो. आता तो एक भाग असा आहे की तो महाप्रचंड सेन्सिटिव्ह आहे, तुम्हाला सांगतो. आणि तो तिथपर्यंत करतो, तितका वेळ करतो जोपर्यंत ती स्त्री तृप्त होत नाही किंवा ती मुलगी तृप्त होत नाही. हे करण्यामध्ये हे ती तृप्त होते, नंतर ह्यांचा विषय संपला. आता बघा ह्यांची प्रिकॉशन किती गरजेची आणि कशी आहे आणि ह्याच्या पाठीमागं गुप्तरोग कसा लपलेला आहे, दडलेला आहे आणि ते न होता ते कसं चालतं हे तुम्हाला सांगतो. खुडून मला काटून सांगतो थोडं. स्त्रीनी त्या योनीची स्वच्छता ही मेन फॅक्टर ह्याच्यातला. आता मार्केटमध्ये शहराच्या ठिकाणी मेडिकलमध्ये तुमच्या माहितीसाठी सांगतो, स्प्रे उपलब्ध आहेत आणि स्प्रे सगळे फॉरेन कंट्रीचे आहेत. आता इथं प्रोडक्शन भारतात चालू झालं असं आपल्याला माहीत नाही, पण फॉरेन कंट्रीच्या जी वस्तू बनवलेली स्प्रे म्हणजे थोडक्यात आपण अत्तर कसं मारतो तसा एक स्प्रे निघाला आहे आता. तो स्प्रे फक्त तेवढ्यासाठीच बनवलेला आहे. फक्त तुमच्या लिंगाला जो वास असतो, जी गाण असते, जो आंबूसपणा असतो, जे नासका कुसका वास असतो, दुर्गंधी असती, त्या दुर्गंधीचं रूपांतर तो म्हणजे स्प्रे मारला की अभिक्रिया होती त्याची आणि त्याचं रूपांतर सुगंधात होतं. पॉईंट आहे, ध्यानात ठेवा. ह्यो स्प्रे विकत घेतला जातो. तुम्हाला सांगतो, मी कधी आठवले का युद्धाला चाललाय आणि तलवार घरी विसरून आलाय आणि ढाल विसरून आलाय, जमन का तसं? मरण ती पाहिजे एका ठोक्यातच. त्याच्यामुळे हे सुद्धा रविवार संडेला सुट्टी बिट्टी असली किंवा त्याच्यातले हुशार आहेत काही, आता म्हणजे मोठे म्हणा लहान म्हणा, ज्यांना हे करतात हे लपून छपून कसं करतात तुम्हाला सांगतो. हे आधी सगळे युद्ध साहित्य घेतात. ज्या लॉजमध्ये ते राहतात त्या लॉजमध्ये हे पूर्ण स्नान करतात, आंघोळ करतात, सगळे भाग स्वच्छ करतात. कारण हा जो ओरल सेक्स आणि स्वच्छता ह्याचा घनिष्ठ संबंध आहे. आणि हे जर नाही झालं, स्वच्छता नाही झाली डेटॉलसारखे, तिथं ते तुमचं डव साबण आणि दुनिया लक्सन बिक्सन त्याचं काम नाही तिथं. ते साबण वेगवेगळा आहे तुम्हाला सांगतो. हे साबणाने स्वच्छता, त्याच्यानंतरचा स्प्रे आणि मग नांगापोंगा कार्यक्रम आणि मग ओरल सेक्स चालू, असं ते एक गणित आहे. आणि हे गणित दुर्गंधी असन, दुर्गंधीच्या ठिकाणी जर तुम्ही जीभ लावण्याचा प्रयत्न केला तर बॅक्टेरिया हा एक प्रकार आहे आणि तिकडचे जंतू इकडं आणि ते सरळ जिभेत, जिभेतून लाळेत, लाळेतून जठरात, जठरातून शोषल्या जातात शरीरात.
कार्यक्रमच ओके बा तुमचा. हा, परत तो जीभ बाहेर काढायला तयार म्हणजे जिवंतच नाही राहायचा, तुम्हाला सांगतो. वेगवेगळ्या प्रकारचे भयानक रोग आहेत. हा, त्याच्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहे, कसं काय होतो. आपण नुसतं म्हणतो ना, "आय गायला गाणी तोंड घालतो." हा, किंवा आपल्या एक मराठी भाषा, मराठी भाषा फार समृद्ध आहे. हा, इंग्रजी इंग्रजी नादी लागू नका, तुम्हाला सांगतो. सगळ्यांचा बाप आहे मराठी. मराठी भाषेत एक शब्द आहे, का रे, म्हणजे एक शिवी आहे, का रे चाट्या. हा जो शब्द आहे ना, हा ही लय पुरातन शब्द आहे आणि तो चाट्या, चाटुगिरी करणे हा शब्द तिथून आलेला आहे. त्यातून त्या ओरल सेक्सचं सगळ्यात म्हणजे प्रगल्भ आपलं स्वतःचं, आपल्या राज्याची हे आहे किंवा आपल्या देशाचं जे संस्कृती आहे ना, त्याच्यात विषय येतो. आणि तो ते सेक्स हा किंवा संबंध हा विषयच इतका गहन आहे की तुम्हाला सांगतो, आता किती भाग मानवाला त्यात कोणाला माहिती नाही. पण आपलं कसं आहे, पार तुम्ही, आपण तुम्हाला तळाला नेऊन सोडणार. हा, मग आता काय उडणार आणि काय बुडणार हे तुम्हाला गॅरंटेड सांगतो. कारण काय इंदे मी काय तुम्हाला कंट्रोल करू शकत नाही. तुम्ही त्याचा चांगला अर्थ घेतला तर तुम्ही चांगला होणार. तुम्ही जर वाईट करायला गेला ना, तुमचं वाईट होणार आणि योगायोगाने दशक्रिया विधीला सुद्धा मी नसणार तिथं. हा, असं आहे. त्याच्यामुळे तुम्ही आहे ना, जरा निहार घ्या आणि व्यवस्थित चला, फक्त दुरीत चला, काय होत नाही. मग दुरीत चला ना, काय होत नाही. आणि हा जो ओरल सेक्स आहे किंवा हा जो मुखमैथुन आहे, ह्याच्यामध्ये ती तेवढी स्वच्छता असती. अजून एक महत्त्वाचा विषय सांगला आता, हे त्या जिभेचा वापर करत असताना किंवा त्यांचे संबंध, ओरल सेक्स त्यांचा चालू असताना, संबंध चालू असताना फक्त ओरल सेक्सचे कंडोम आलेले आहेत मार्केट. हे तुम्हाला माहीत नसेल का? तुम्हाला कंडोम म्हणले काय ते तेवढं जमतं बुवा, म्हणजे तेवढंच आपलं नेहमीसारखं हात्याराला असं तुमचं असं अजिबात नाही. जे आपल्यापेक्षा बरंच लय पुढे गेले, आपण तोंडासून जायच्या आधी आपल्याला अजून बरंच बघायचे. आता काय काय बघायला मिळते कोणाला माहिती आहे बुवा. मग काय जर असं जाणलं की मी तुमच्यापर्यंत पोहोचवणारच. आता ही त्याचे ते निरोध आले, कंडोम आलेत, निरोध आलेत त्या ओरल सेक्सचे, म्हणजे ते प्रिकॉशन घेऊन बरेच लोक करतात. हा सगळ्यात महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुर्गंधी इतकी भयानक आहे, त्याच्यात जर आंबूसपणा असन किंवा आंबट आंबट असं ताक दही कसं असतं तो असन तर 100% ब्लडमधून काही बॅक्टेरिया असं त्या ठिकाणी कधीही ओरल सेक्स करू नका, तुमचा जीवाला धोका आहे तुम्हाला सांगतो. ती वासना बिसना जाळ झाला त्या वासनेचा तुम्हाला सांगतो. हा, काय तुम्ही आहे ना, दुसरा काही पर्याय करावा, पण नको ते करायला गेलं तर तुमचा हाय जीव जायला बसला आणि त्याची मला जास्त काळजी. तसं अजिबात करू नका. आपलं कसं सरळ हे तुम्हाला आपण तो ओरल सेक्स समजून घेतला, आता छापा घेतला, काटा घेतला, मग तिची तृप्त झाली तर ते म्हणले ना ओके, बस सगळं ओके, चालले गाडी. शी घरी हॉस्टेलला जाणार, ते हॉस्टेलला जाणार, दोघं खुश होणार. मग घरी फोन येणार, "मम्मा जेवलीस का? मी छान आहे."
पिक्चरला जायचं होतं पण म्हणलं नको, अभ्यासाचं फार सिलेबस आहे गं, काय सांगू तुला, मी मग फार त्रास होतो मला, पण मी तुझं स्वप्न पूर्ण करणार. ही दुनिया आहे महाराज आजकाल. बाप मेला तिकडे येऊ जाऊ जाऊ 5,000 मागितलं तर 10,000 देतो, मग तू याजाने काढण्याचं कसं देतो? ही पोरांची परिस्थिती आहे आज. आणि ह्याच्यातून सावरलं पाहिजे, कुठंतरी थांबलं पाहिजे. आता ही जे आपण हा विषय जो हाताळतोय त्या हाताळता त्या विषयामध्ये अजून एक पुढची जी स्टेप आहे किंवा अजून एक पुढची जी माहिती तुम्हाला होणं आवश्यक आहे त्याचा भाग आपण उद्या बनवू. आणि कसं आहे, जरा दमाने घ्या, नेर घ्या, थोडंसं थोडंसं नेर घ्या, कारण कसं माझ्या बी लय प्रेशर आहे, तुम्हाला सांगतो. नेर घेतलं ना सगळी गाणी वाजणार आहेत, खडं मारू नका फक्त. नमस्कार.